नमस्कार मित्रांनो, Delight Farmमध्ये आपलं स्वागत आहे. तर सकाळचे सात सव्वा सात झालेत. आज फवारणीचा दिवस आहे. दर संडेला आपण फार्ममध्ये फवारणी करतो. फार्ममध्ये त्याच्यानंतर जो काही आपला एरिया आहे त्या एरियामध्ये आपण फवारणी करतो. चला तर मग आपण तुम्हाला दाखवतो की फवारणीसाठी आपण ॲक्च्युली कुठलं औषध वापरलं पाहिजे, फवारणी का गरजेची आहे. तर फवारणी का गरजेची आहे, जे आपल्या डोळ्याला न दिसणारे जे जंतू आहेत किंवा जो बॅक्टेरिया आहे तो फार्ममध्ये किंवा जो काय मुक्त संचार जो आपला एरिया आहे त्यामध्ये असतो आणि त्याने तो कोंबडीसाठी घातक असतो. त्यासाठी आपल्याला तो फवारणी करणं त्याचं गरजेचं आहे. आपण आठवड्यातून एकदा जरी फवारणी केली तरी खूप सफिशियंट आहे. त्याच्यानंतर आपल्याला फार्ममध्ये क्लिनिंग ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही तुम्हाला मी तुम्हाला दाखवतो की फवारणीसाठी आपण कुठलं औषध वापरतो. तर हे तुम्ही बघू शकता माझ्या हातात कोर्सुलिन टी एच हे औषध आहे. हे वीरबॅक कंपनीचं औषध आहे. तर त्याच्यावर तुम्ही बघू शकता disinfectant for poultry and livestock. तर ही पाचशे एम एल एक लिटर आणि त्याच्यापेक्षा बी कमी क्वांटिटीमध्ये आपल्याला बॉटल मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्ही हे बघू शकता की हे कशाच्या अगेन्स्ट काम करतं. तर इफेक्टिव्ह अगेन्स्ट राणीखेत डिझीज जो असतो, व्हायरस जो असतो, गंबोरा व्हायरस, तर यासारख्या आजारावरती ते हे आपले कोर्सुलिन टी एच काम करतं. तर आपण फवारणीला सुरुवात करूया. तर माझ्याकडं हे बघू शकता एक ट्वेंटी लिटरचा एक फवारणीचा स्प्रे पंप आहे. तर आपल्याला त्याच्या तो वापरायच्या अगोदर आपल्याला हे गरम पाण्याने स्वच्छ धुवावा धुवा लागतो, कारण की जर याच्याने दुसरं कुठलं औषध मारलं असेल तणनाशकवर तर ते कोंबड्यांसाठी वगैरे चालत नाही. तर चला तर आपण सुरुवात करूया.
लोक आधीच म्हणतात.
काय ते बावळे.
तर आता फार्ममध्ये आपण याची फवारणी करतोय. तर फवारणी करताना मित्रांनो असं खाली फवारणी नाही करायची, कारण की आपल्या पूर्ण शेडमध्ये हे औषध पोचलं पाहिजे, हे डिसइन्फेक्टंट आपल्याला पोचलं पाहिजे. तर आपला आपण हे काय करायचं की पंपाची जो नोझल आहे असं वरच्या बाजूला फवारायचा. तर वरच्या बाजूला फवारला तर आपल्याला खाली मारायची गरज नाहीये, ऑटोमॅटिक ते औषध जिथं आपल्याला पाहिजे तिथं पडून जातं.
सगळीकडे जाईल ना. तसं ते फवारा जाणारच आहे सगळीकडे.
आणि हे कोंबड्यांच्या खाद्याच्या भांड्यामध्ये किंवा कोंबड्यांवरती पडलं तरी याचा त्यांना काही साईड इफेक्ट होत नाही.
हम्म.